Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, vita. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक वन ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर. भारतात इतिहास घडवण्यासाठी शिवसेनेचे नेते पैलवान chandrharpatil यांची यंत्रणा सज्ज. जम्मू काश्मीरमधील सिंदूर या महारक्तदान शिबिरासाठी टीम चंद्रहार सांगलीतून रवाना. सांगली जिल्ह्यातील तब्बल एक हजार तरुण धर्मवीर एक्सप्रेस या विशेष रेल्वेने रवाना. मंत्री udaysamant आणि संभाजी भिडे यांनी झेंडा दाखवल्यानंतर सिंदूर यात्रेला सुरुवात.
तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है। ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं, जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे। आ मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे। तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू। वो, वो, ओ, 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 ओ वतना वे मेरे वतना वे, तेरा मेरा प्यार निराला था। कुर्बान हुआ तेरी असमत पे मैं कितना नसीबों वाला था।
देश स्वतंत्र झाल्यापासून अशा पद्धतीचा उपक्रम कधीही झालेला नाही. तो आज सांगली जिल्हा शिवसेना पक्षाच्या वतीनं आज करण्यात येतोय. खरं तर या उपक्रमाच्या पाठीमागील भावना, उद्देश एवढाच आहे की ज्या लोकांमुळे आज आज आपण घरात निवांत झोपतोय, जे, जे सीमेवरती आपली सुरक्षा, देशाची आपली सुरक्षा करतायत. खरं तर परवा पहलगामचा हल्ला बघितला असेल, अनेक शूरवीरांनी आपल्या सुरक्षेसाठी बॉर्डरवर त्यांनी त्यांचं रक्त सांडलं, पण त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही माझ्या मनापासून एक शिवसैनिक म्हणून पहिल्यापासून भावना होती. आणि खरोखर आज भारत देशामध्ये ह्या उपक्रमाच्या माध्यमातून हा जो संदेश द्यायचा आहे की आपण प्रत्येक युवक बॉर्डरवर जाऊन शस्त्र घेऊन लढू शकत नाही, पण आज जे रक्त आपल्यासाठी सांगताय सांगताय सैनिक, त्यांना आपलं आपण रक्त देऊन कुठेतरी देशभावना, देशप्रेम व्यक्त करण्याची ही आम्हाला सांगलीवासियांना संधी मिळालेली आहे. खरं तर हा उपक्रम देशामध्ये पहिल्यांदा होतोय, कारण सर्वांनी एवढी मोलाची साथ दिल्यामुळे खरं तर माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला हे करणं शक्य झालं. आज आपण बाराशे पैलवान मुलं युवक घेऊन काश्मीरला जातोय. Jammu command hospital, Udhampur command hospital आणि दहा तारखेला सकाळी स्वतः eknathshinde साहेब आणि उदयजी सामंत साहेब यांच्याबरोबर जम्मू ते श्रीनगर खास विशेष विमानाने ठराविक पैलवान त्यातले जाऊन श्रीनगर कमांड हॉस्पिटलला रक्तदान करणार आहेत आणि स्वतः शिंदे साहेब त्या ठिकाणी कमांड हॉस्पिटलला रक्तदान करणार आहेत.
शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या माध्यमातून सिंदूर महारक्तदान शिबिराचे थेट जम्मू काश्मीरमध्ये आयोजन करण्यात आले आहे. देशाच्या रक्षणासाठी रक्त वाहणाऱ्या या जवानांसाठी रक्तदान करण्याचा हा ऐतिहासिक उपक्रम पैलवान चंद्रहार पाटील यांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. त्यानुसार देशाच्या जवानांसाठी जम्मू काश्मीरमध्ये पार पडणाऱ्या सिंदूर महारक्तदान शिबिरासाठी सांगलीतून धर्मवीर एक्सप्रेस ही विशेष रेल्वे आज बुधवारी रवाना झाली आहे. उद्योगमंत्री udaysamant आणि शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते धर्मवीर एक्सप्रेसला झेंडा दाखवण्यात आला. त्यानुसार एक हजार तरुण नऊ ऑगस्ट रोजी जम्मू काश्मीरमध्ये उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणाऱ्या सिंदूर महारक्तदान शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी रवाना झाले आहेत. यावेळी रक्तदात्यांना udaysamant यांनी शुभेच्छा देत जवानांना रक्तदान करणारे रक्तदाते नसून रक्तवीर आहेत असे संबोधित केलंय.
शिवसेना पक्षाच्या वतीनं चंद्रहार पाटलांच्या पुढाकारानं आणि माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आशीर्वादानं ही सिंदूर महारक्तदान यात्रा ही देशातली पहिली यात्रा सांगली जिल्ह्यातून जम्मूकडे रवाना होते. ज्या सैनिकांच्या जीवावर आपण जगतो, ज्या सैनिकांच्या जीवावर आपण सुखाची झोप घेतो, त्यांच्यासाठी रक्तदान करणारा हा अतिशय ऐतिहासिक असा क्षण आहे. एक हजार पैलवान आणि युवक या धर्मवीर एक्सप्रेसमधनं जम्मूकडे रवाना होत आहेत. आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच या आपल्या सैनिकांनी पाकिस्तानला अतिशय चांगल्या पद्धतीनं धडा शिकवला होता. आपण सैन्यावर जाऊन लढू शकलो नसलो तरी देखील त्यांच्या सुखदुःखामध्ये सांगली जिल्हा हा समर्पित आहे ही दाखवणारी ही महारक्तदान यात्रा आहे आणि याचं सगळं श्रेय हे चंद्रहार पाटलांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना जातं. आणि दुसरं महत्त्वाचं जे सांगायचं आहे, एखाद्या पक्षामध्ये नेतृत्व किती संवेदनशील असतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. दोन महिन्यापूर्वी चंद्रहारनी जेव्हा शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यावेळी त्यांनी कुठचं पद मागितलं नाही. त्यांनी सांगितलं की मला ही ऐतिहासिक महारक्तदान यात्रा ही काढायची आहे आणि तातडीनं माननीय शिंदेसाहेबांनी त्याला होकार दिला. स्वतः एकनाथ शिंदेसाहेब या महारक्तदान शिबिरामध्ये सामील होणार आहेत, ते देखील जम्मूला पोहोचणार आहेत आणि श्रीनगरमध्ये देखील यातले काही पैलवान हे विमानानं जाऊन रक्तदान करणार आहेत.
स्वतंत्र झाल्यापासून संपूर्ण भारत देशामध्ये आज सांगली जिल्हा हा उपक्रम करत आहे. खरं तर सातशे अठ्ठ्याण्णव जिल्ह्यांपैकी आज सांगली जिल्हा माझा हा आज हा उपक्रम करत आहे. गेले अनेक दिवसापासूनची माझी इच्छा होती की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब व udaysamant साहेब यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण होते. खरोखर आज आमच्या जिल्हा सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ह्या गोष्टीचा अभिमान आहे आणि गर्व आहे, कारण ही यात्रा आज खरोखर गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये कधीही न झालेला उपक्रम आज आपण सांगली जिल्ह्याच्या वतीने करतोय. आज संपूर्ण देशातील युवकांना आपण सीमेवर जाऊन युद्ध शस्त्र घेऊन जरी लढू शकलो नसलो शकत नसलो तरी तरी आज आपण आपल्यासाठी जे आपल्या सुरक्षेसाठी सीमेवर जे रक्त सांडतायत त्यांच्यासाठी आपण रक्त देऊन आज देशप्रेम देशभावना व्यक्त करू शकतो. खरं तर आज आमच्यासाठी आनंदाचा खूप खूप म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे. आज ही यात्रा काश्मीरच्या दिशेने रवाना होते. तिथे गेल्यानंतर Jammu command hospital, Udhampur command hospital आणि दहा तारखेला सकाळी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब श्रीनगरच्या कमांड हॉस्पिटलला येऊन स्वतः रक्तदान करून आमचे ठराविक शंभर पैलवान तिथं चार्टर प्लेननं जाऊन तिथं रक्तदान करून येणार आहेत. म्हणजे खरोखर आज आमच्या पैलवान कुस्तीगीर मल्लांसाठी, शिवसैनिकांसाठी व युवकांसाठी खरोखर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि ही यात्रा शंभर टक्के यशस्वी करून आम्ही परत पुन्हा माघारी येऊ.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.